नमस्कार मंडळी, मी मोनिका. आखाड महिना हा काही दिवसच शिल्लक राहिलेला आहे, त्यामुळे तुम्ही आखाड तळला का नाही नक्की कमेंट करून सांगा. आपल्या पूर्वजांनी अतिशय विचारपूर्वक सणांची, संस्कृतीची आणि त्यासोबतच खाद्यपदार्थांची सांगड घातली आहे. आषाढ तळणं हे त्यापैकीच एक. आषाढ महिन्यात मुबलक पाऊस पडतो. अशा वातावरणात केवळ कांदा भजीच नाही तर अनेक तळणीच्या पदार्थांचा समाचार घेतला जातो. मे महिन्यात केलेले वाळवणाचे पापड, कुरडया, सांडगे, शेवया यांना आषाढापासून न्याय द्यायला सुरुवात होते. श्रावणात व्रतवैकल्यामुळे खाण्यावर निर्बंध येतात, त्यामुळे आषाढ तळणं अगदी दणक्यात पार पाडलं जातं. हे घरगुती पदार्थ जिभेचे चोचले तर पुरवतातच, शिवाय पावसाळ्यात शरीराला आवश्यक घटकही पुरवतात. पूर्वी तळणीच्या पदार्थांच्या यादीत गोड तसेच तिखट मिठाच्या पुऱ्या, खारे शंकरपाळे, चकल्या, शेव, भजी, कडबोळी, अळूवडी, कोथिंबीर वडी, पुडाची वडी असे नानाविध पदार्थ केले जायचे. त्यासोबतच खीर, लाडू, शिरा अशा गोडधोड पदार्थांची त्यांना जोड असायची. तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये म्हणून मुगाची खिचडी व आलेपाकची वडी यांचाही समावेश केला जायचा. आता त्यात नवनव्या खाद्यपदार्थांची भर पडते आणि आखाड हा तळला जातो. आता एवढे सगळे पदार्थ करायचे आणि देवाला नैवेद्य दाखवायचा नाही, हे कसं शक्य आहे? त्यामुळे ज्या अन्नपूर्णेच्या कृपेने चमचमीत पदार्थांचा आपल्याला आस्वाद घेता येतो, त्या अन्नपूर्णेला मरीदेवीच्या रूपात या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो, तिची पूजा केली जाते, आरती होते आणि देवीची गाणी गात आखाड तळण्याचा आनंद लुटला जातो. आता आपल्याला देवकृपेमुळे जसं मिळालं आहे तसं वंचितांनाही मिळावे, म्हणजेच ज्यांना मिळत नाही त्यांना सुद्धा आपण ते द्यायला हवं, म्हणून या खाद्यपदार्थांचे गरजूंना दान करून पुण्यही कमावलं जातं. आमच्याकडे आखाड महिन्यात देवी मरी आईला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. आता त्याच्यात वाळवणीचे पदार्थ असतील, तळणाचे पदार्थ असतील, वडे असतील, खीर, पापडी किंवा मग घाऱ्यापुऱ्या या सगळ्यांचा नैवेद्य जो आहे तो देवी मरी आईला सुरुवातीला दाखवून नंतरच तो घरात सर्वांनी खायचा असतो. आता तुमच्याकडे कशा पद्धतीने आखाड तळला जातो किंवा तुम्ही आखाड तळतात की नाही आणि तळला असेल तर कोणाला काय त्याच्यात जास्त आवडलं हे कमेंट करून नक्की सांगा. आषाढ महिन्याचीच ही ओवी ऐकूया.
आषाढ महिना देवीचा आला मंगळवार, मंगळवार मरियाईचा मंगळवार. देवीला नैवेद्य आखाड तळती घरोघर, घरोघर आखाड तळती घरोघर.
आषाढ महिना बाई मी आखाड तळीते. आखाड तळीते बाई मी आखाड तळीते. घाऱ्यानी पुऱ्यांना मोहन तेलाच ग देते. तेलाच ग देते मोहन तेलाच ग देते. आषाढ महिना या महिन्याचे 30 दिवस. 30 दिवस या महिन्याचे 30 दिवस. आली एकादसन सुरुवात झाली चातुर्मास. झाली चातुर्मासन सुरुवात झाली चातुर्मास. आखाड एकादसन सुरुवात झाली चातुर्मास. आखाड तळतेन कणकेत घालू गुळ. घालू गुळ न कणकेत घालू गुळ. देविनी आई मरीन तुला पाठविते मूळ. पाठविते मूळ न तुला पाठविते मूळ. आषाढ महिना पावसाच्या आल्या सरी. आल्या ग सरीन पावसाच्या आल्या सरी. देवीच्या नैवेद्याला करते मी ग घारी पुरी. घारी पुरी करते मी घारी पुरी. आखाड तळते कणकेत घालू पाणी. घालू ग पाणी कणकेत घालू पाणी. देविनी आई मरी माझ्या दाराशी पाहुणी. दाराशी पाहुणी ग माझ्या दाराशी पाहुणी. जेठ महिन्यापेक्षा आषाढचे भारी वार. भारी गवारन आषाढचे भारी वार. सांजोरी परिसन गोड पुरी अल्लवार. अल्लगवारन गोड पुरी अल्लवार. आषाढ महिना रिमझिम पडतो पाऊस. पडतो पाऊस ग रिमझिम पडतो पाऊस. घाऱ्यानी पुऱ्याची न मला फार ग हाऊस.
फार ग हाऊस न मला फार ग हाऊस. आषाढ महिनान नैवेद्याला दही भात. दहीनी भात ग नैवेद्याला दही भात. देविनी आई मरीन तुला जोडी ते दोन्ही हात. दोन्ही ग हातन तुला जोडी ते दोन्ही हात.